नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या युट्यूब चॅनलवरती. आज दिनांक चार October दोन हजार पंचवीस सायंकाळचे वाजले आहेत पाच आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, पाच वाजलेले आणि पाच वाजताची मंडीची परिस्थिती बघताय, जवळपास पूर्ण market भरलेले आहे. जा- पूर्ण सगळीकडं गाड्या लागलेल्या आहे, पूर्ण market पॅक आहे मित्रांनो. आवक भरपूर आहे. म वातावरण क्लिअर असल्यामुळे, ऊन असल्यामुळे माल भरपूर येतोय. पूर्ण market भरलेले आणि व्यापारी व्यापाऱ्यांची आज खरेदी हळूहळू चालू आहे. उठाव थोडा कमी आहे मालाला. लोकल गुवाहाटी आणि एक्सपोर्ट काय चालू आहे, बांगला काय चालू आहे, हे पूर्ण तुम्हाला व्हिडिओद्वारे कळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा चला, जेणेकरून तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओ कांदा Tomato डेली अपडेट तुमच्यापर्यंत येत जातील. मित्रांनो, आज मार्केटमध्ये भरपूर अ, माल आलेला आहे. काय बाजारभाव आहे हे जाणून घ्या थोड्याच वेळात.
चाळीस नाही होणार खाली गुजरात गुजरात एकशे ऐंशी नवादा गुजरात गुजरात एकशे ऐंशी एकशे ऐंशी हा पलटी हा जायचं काय जायचं
काय लावी राहिले आज का? गुजरात एकशे ऐंशी पलटी बर. ते दोन्ही लावा ना, दोन्ही.
दोन्ही चालणार ना एवढं जाळं नाही त्याला.
हा
एवढं जाळं नाही, पंचवीस जाळ्या कमी फक्त पंचवीस द्या टाकून हा एकवीसच द्या चला
एकवीसच आहे पण मग ते एम टी कॅरेट कुठं सांभाळायचं सुधरल का नाही काही?
बरं ठीक आहे जाऊ नाही अजून उन्हामुळे नाही जाऊ अजून नाही शक्यता वाटत.
तर करणार काय, दुनियाभरचे माल निघू राहिले, करतील काय लोक आणि व्यापारी काय करील?
व्यापारी दिसना ना आज आज व्यापारीच नाही
आहे ना व्यापारी आहे, पण कालच्या सारखं ते म्हणशील संध्याकाळी घेऊ.
संध्याकाळी का बरं?
फुकट भाव होईल ना म्हणून ते फुकटे आहे सगळे आणि व्यापारी बी आपले शेतकरी बी त्यांना दार्जिन हिंदी बोलणार त्यांना रिस्पॉन्स जादा मराठी बोलला काय ए, काय तिकडे.
नाही ना. हा. जाय.
अरे तो मराठी माणूस आहे म्हणून तिथे यायला market टिकून राहते.
हा ना आता बघा ना. आता एवढ्या एवढ्या पूर्ण पूर्ण market भरेल आहे, पण निम्मे सुद्धा व्यापारी नाही आज मार्केटमध्ये.
आता करणार काय ते? त्यांना आपल्या शेतकऱ्याला मराठी माणूस चालत नाही. आपल्या शेतकऱ्याला पाहिजे हिंदी बोलणारा.
नाही ना, मार्क बाल भाव दिला पाहिजे ना असं.
हिंदी बोलला का शेठ शेठ म्हणतील, दहा वेळेस म्हणतील त्याला शेठ. आणि मराठी म्हणणं त्याला काय बोलत काय पाणी भरायला आला होता का तिथं?
काय परिस्थिती सुधराल का नाही काय वाटत हा नाही?
नाही आता नाही शक्य आता गिरणारा चालू होईल परत.
हा, मग ती- काही तिकडे गेले का व्यापारी?
गिरणार आता जातील ना या दहा तारखेच्या आत तिकडे निम्म आहे. सत्तर पन्नास टक्के व्यापारी तिकडे जातील निघून. इथं काय टिकायचं माहिती आहे का? इथं साईड भेटती ना.
मग शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी लोकल मंडीच केली पाहिजे बा का हो?
आरटीआय कडून. आणि तिथं रोख राहते ना. हं?
पिंपळगाव येण्याऐवजी लोकल मंडीला गेलं पाहिजे.
म्हणजे लोकलच आहे ना, कोणती व्ही I P market आहे आता?
व्ही I peach ना एवढ्या पंचकृषी पंचकृषी मिळून मोठंच येतं.
आता गेलं ते आता.
तुमची काय रेंज आहे आज?
आम्ही दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये एक्सपोर्ट खाली वर राहिली लोकल दोनशे रुपये.
एक्सपोर्ट आणि बर, चालेल.
जे आहे तेच ना भाऊ.
हा हा
तीनशे वीस नी पावते देतो.
हा.
दोनशे सत्तर दोनशे खाली होऊ राहील.
ऐंशी ना खाली वाटा ओके, चालेल.
आज जा.
कुठले आपण?
चलो
काय मागितले ते?
नाही अजून मागितलंच नाही.
नाही? बापरे अरे माने का?
अरे मा.
का हो?
हे सध्या मागू राहिले शंभर दीडशे रुपये एकशे वीस रुपये.
शंभर एकशे वीस रुपये.
हा नवी मा- ना- नवा माल अं, दीडशे दोनशे रुपये मागू राहिले.
दोनशे. तेवढाच खर्च आहे कॅरेटला. दोन.
काहीच परवडत नाही हो शेतकऱ्याला.
अचानक मंडी ढासळून टाकली हा.
अचानक अचानक म्हणजे परिस्थिती अशी झाली खोडायची आणि भाड्याचे पण पैसे नाही निघू राहिले.
बरोबर आहे ना. बरोबर आहे ना. कुठले आपण?
बुद्ध्याची
काय भाडं आहे आपल्या गाडीला?
गाडीला पंचवीस रुपये वीस रुपये हा वीस रुपये खोडायचे पन्नास रुपये.
कॅरेटला. वीस रुपये का तुमच्याकडे कुठं आहे?
हो.
आमच्याकडे पंचवीस रुपये.
हा पंचवीस घ्या काही तीस घ्या जसं असलं तसं.
बरोबर.
हा. लेबर बाहेर गाव ना लागत तीस रुपये घ्या पण मग काही परवडत नाही हो पन्नास रुपये खर्च आहे.
बरोबर आहे ना. पन्नास साठ रुपये इकडं जागावर खर्च कॅरेटला झाला.
हा.
सरकारने काहीतरी पाहिलं पाहिजे खरंच.
सरकारने बी टमाट्याला अनुदान दिलं पाहिजे.
कारण अवघड आहे. अनुदान दिलं.
कांद्याकडे लक्ष नाही.
हमी भाऊ काहीतरी पाहिजेच आहे.
हमी भाव पाहिजे. टमाट्याच कमीत कमी चारशे रुपये हमी भाव कॅरेटला पाहिजे.
कारण आज अं, काल दोनशे तर आज शंभर.
हो.
असं होऊन जात हा?
काल दोनशे रुपये कमीत म्हणजे हा तोच जायचा.
परवा तोच माल तीनशे जायचा.
तीनशे एकवीस रुपये परवा दिवशी खाली केलं. काल दोनशे रुपये खाली केलं ना आजची परिस्थिती अशी का एकशे वीस रुपये शंभर रुपये पण मागू मागताय व्यापारी.
बरोबर आहे ना. बरोबर आहे ना.
आणि काय शेतकऱ्यांनी कसं काय खाली करायची माल?
म्हणजे बघू शकता पुरं म्हणजे सगळे शेतकरी ना एकदम असे नाराज बसलेले आज मंडीमध्ये.
पूर्ण माल शंभर रुपये देऊन वीस रुपये कमी करायचे.
वीस रुपये कमी करते.
म्हणजे खुडायचे व्यापारी तर काय घरी खुडायले ते नाही पण वीस रुपये आहे तेच गाळ्यावरती कमी करता.
बरोबर.
औषधाचे पण पैसे फिटणं अवघड आहे शेतकऱ्याची वाईट परिस्थिती.
बरोबर.
त्याच्यात पाणी खूप झाला. अतिवृष्टी झाली पाऊस हो औषध मारून पण काही झालं नाही प्लॉटांना.
पावसानं प्लॉट आहे प्लॉट जाम झाले.
डायरेक्ट करपा येऊन एक एक दोन दोन रात्री प्लॉट बसून गेले.
म्हणजे खर्च करून उपयोग नाही.
खूप वाईट परिस्थिती. आज पण प्लॉट आहे मध्ये पाणी आहे.
बरोबर आहे. आज अं, चार पाच दिवस झाले पण प्लॉट मध्ये पाणी आहे.
market पण नाही कशाला. पाणी अजून पण काही काही ठिकाणी नुकसानीचे आश्वासन देता पण काही ठिकाणी पंचनामे झालेले नाही.
मुळे लॉक झाले त्याच्यामुळे प्लॉटही खराब झाले. बरोबर आहे ना. पंचनामे होऊनही काय तुटपुंजी मदत करते ते तेवढे ना काय होत नाही.
काहीच नाही त्याने शेतकऱ्याचं काहीच होणार नाही.
बरोबर आहे.
नुकसान एवढी झालेली आहे. तर तिथं पंचनाम्याला पण कोणी लवकर येत नाहीये.
बरोबर लवकर येत नाही.
जेव्हा येतील तेव्हा तिथं पाणी राहणार नाही. तेव्हा पंचनामे करून तिथं त्यांना हा पाणी नाही ही परिस्थिती.
बरोबर आहे. म्हणशील पाणी नाही याच्यात काय पंचनामे करायचे.
आज आमच्या पंचनाम्याला आलेली एक मॅडम होत्या.
बरोबर आहे.
तिथं आलेलं तर ते म्हणे मकामध्ये पाणी पाहिजे सोयाबीन मध्ये पाणी पाहिजे. आता तुम्ही सांगा आठ दिवस झाले पाऊस पाऊस होऊन. तिथं पंचनाम्याला आज पाणी उपलब्ध नाही नुकसान भरपूर झालेली. तर निकष असे लावले का मका झोपलेली पाहिजे पाणी पाहिजे सोयाबीन पाहिजे सोयाबीन पाण्यात पाहिजे आणि नुकसान होऊन गेलेली वावर राहिलेली माती जागेवर राहिलेली नाही.
बरोबर.
अशी परिस्थिती निर्माण झालेली.
बरोबर आज दयनीय अवस्था झाली शेतकऱ्याची.
हो.
पूर्ण मंडीमध्ये बघू शकता. पूर्ण शेतकरी वर्ग असा नाराज बसलेला आहे.
नाराज बसलेले व्यापारी वर्ग पण शांतता आहे सगळी.
बरोबर आहे ना. व्यापारी वर्ग काही दिसेना.
काही दिसना सगळ्यांनी आजूबाजूला बसून घेतलेलं आहे.
पुऱ्या बसून घेतलेला आहे. बरोबर आहे ना.
हो. जेव्हा आता शंभर साठ रुपये पन्नास रुपये घेतील तेव्हा व्यापारी वर्ग उठून हमखास घेतील.
पुऱ्या मंडीमध्ये के
शेतकऱ्यांना लुटतील शंभर टक्के.
असं म्हणता येणार नाही की भाव नाही. भाव नाही तर व्यापारी वर्ग माल कमी भावात का होईना कसं काय खरेदी करता? त्यांना पण भाडं आहे. भाडं असल्यावर ते ट्रान्सपोर्ट करताय माल. मग भाव नाही तर ट्रान्सपोर्ट कसं काय करता?
बरोबर आहे.
इथं खरेदी कसं काय करता? हा एक पण मोठा प्रश्न आहे.
बरोबर लक्ष दिलं पाहिजे सरकारने याच्यावरती हमी भाव भेटलाच पाहिजे काहीतरी.
काहीतरी हमी भाव दिला पाहिजे.
कारण खर्च बघून त्याच्या वरचढ काहीतरी हमी भाव भेटायलाच पाहिजे.
शेतकऱ्यावर लक्ष दिलं पाहिजे. व्यापारी वर्गाला
कारण हे एक दिवस काय तर एक दिवस काय त्याने शेतकरी पूर्ण म्हणजे असा बरोबर आहे ना.
भेटला पाहिजे. हो एक दिवस तीनशे विकतोय तर एक दिवस शंभर विकतोय.
शेतकरी म्हणजे जे काही स्वप्न पाहायला राहते ते पूर्ण <laughs> मातीमोल होऊन जाते.
काहीच नाही काहीच नाही. मातीमोल झालेलं आहे सगळं.
बरोबर आहे. अवघड आहे.
हे साठ चाळीस आहे का
वीस अठ्ठेचाळीस.
तीनशे अकरा
काय लेवल आहे आज?
भाव चालू आहे भाऊ एकशे सत्तर ऐंशी दोनशे रुपये
एक दोनशे लोकल गुवाहाटी.
गुवाहाटी सरासरी दोनशे साठ सत्तर ऐंशी
दोनशे साठ सत्तर ऐंशी. हा कुठं झालं लोकल गुवाहाटी?
लोकललाच खाली होईल हा कलर जास्त आहे.
कलर जास्त आहे. बर वीस अठ्ठेचाळीस.
हा भाऊची इच्छा आता दोनशे ऐंशी रुपये हा?
कुठले?
तीनशे अकरा रुपयाची इच्छा आहे भाऊची पण एक्सपोर्ट घेऊन राहिले त्या भावात लोकलच्या हिशोबाने मा हिशोबाने सव्वा दोन अडीचचा माल आहे हा, चांगला माल आहे.
हा नाही माल चांगला आहे.
व्हरायटी पाहून घ्या
कडक आहे माल.
हा नाही नाही बरोबर आहे तेच ना. आपली एवढी खरेदी नाही लोकलची जी आमची पण मग आम्ही एकशे सत्तर ऐंशी दोनशे रुपयापर्यंत घेऊन राहिलो
कुठले हो? मॉडी. कसं आहे प्लॉटची परिस्थिती?
मॉडी
काय लावले योगेश शेठ? दोनशे. याचे लावले का दोनशे? कुठले? कुठले?
नव्वद
अ, अ, एक नव्वद रुपये लाव का
बास.
तोंडावर टमाटी मारू का
अरे मार्केट ते चालू आहे माधव तुझ्या तंबाटीची शपथ कोठे नाही सांगत माधव किती चाल
अरे काच शक्ती घ्या त्या
अरे अ, परत दिवशी गोलटी आहे मी शंभर रुपये केली. हा?
अरे कष्ट फिरतील का हाय शेतकऱ्याचे कष्ट फिरतील
मला असंच आहे माधव
तुम्ही मजा करा रे आता तेवढी मजा करा तेवढी करा पण माल कमी झाले होय ना शेतकऱ्यांनी युनियन करायला पाहिजे आणि तुम्हाला आहे ना मालच सोडायला नाही
तर शेतकऱ्याचं
धर माधव जाय गाड्या.
पाहिजे. किती झालं?
मा भाऊ आहे ना तू जाय ना.
भावाचीच मग.
माधव आहे बाय जे market चालू आहे तुला तीच पावती दे. दोनशे दिले ना मामा त्याच्याकडे बिंदात नाही पळत पळत जा बस
हो लावा ना दोनशे एक्सपोर्ट वाले तीनशेची देऊ राहिले.
एक्सपोर्टची घ्या मग माधव.
मग याच्यात काय कमी हा पावडर बंद नाही करेल.
एक्सपोर्टचा काय अडचण नाही.
काय लेवल आहे आज?
आताच आलो.
मागितलं नाही का अजून?
नाही, इतक्याच गाडी लावतो.
कुठली? मिरची मला अरे माने का? येतो कुठं? बर का ते माऊली?
ते मग राहिले दीडशे रुपये.
दीडशे का?
हो
कुठले?
वावी ठुशी.
बावी ठुशी का? अरे माने ना?
अरे माने, अरे माने.
नवीन लागवड आहे का नाही तिकडं?
भरपूर
भरपूर आहे का? बर, बापरे, गर्दी व्हायला लागली मार्केटला आता.
भरपूर गर्दी, दोन दिवसापासून भरपूर गर्दी.
हम्म. क्या सेट, क्या लेवल चालू है आज?
लेवल अपना आज दुबई चालू है दो सौ सत्तर अस्सी रुपए.
दुबई?
हाँ.
दुबई दो सौ सत्तर अस्सी.
लोकल ले रहा है दो सौ, दो सौ दस बीस रुपए.
दो सौ दस बीस.
लोकल.
ये ये दुबई के लिए लिया क्या लोकल?
आज दोनों हाँ नहीं, दुबई की नहीं लिया है
दुबई कितने में?
ये लिया है दो सौ अस्सी रुपए में
दो सौ अस्सी दिया क्या? ओके.
ये आज दोनों चालू है, लोकल भी चालू है, दुबई भी चालू है. दो गाड़ी डालने का है.
होतं तुम्ही मिरची बालकेट अरे म्हणे की एकशे आठ आहे.
पालक्याट अरे मग
अरे मग बर. किती खर्च झाला हो प्लॉटला?
विचारायचंच ना खर्च सांगून काहीच उपयोग नाही का दुखावरल्या खपल्या काढायच्या.
बरोबर आहे, अडीचशे रुपये जाऊ राहिलं, काय उपयोग नाही.
कमीत कमी टमाटी ना पाचशे रुपये गेली पाहिजे, म्हणजे खर्च खुर्च जाऊन थोडी शिल्लक राहते बाकी काय नाही. काय दिले हे काय दोनशे एक्क्याऐंशी. ए, त्याला म्हणा पहिल्या गाडीने नाही हे पाय म्हणा इकडं. दोनशे एक्केचाळीस तीनशे एक्केचाळीसचे मग आपण कुठे गेलो?
तीनशे एक्केचाळीस तीनशे एक्केचाळीस काय मागितले हो हे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. कुठले आपण?
सुक्या ना.
सुक्याना, ओके. शंभर रुपये मागताय. अचानक मंडी ढासळली हा, अवघड आहे शेतकऱ्याचं, म्हणजे एका दिवसात खूप नुकसान होऊन जाऊ राहिलं काय.
आगायला ताकद काही नाही म्हणून.
मग का बरं market?